की आपण आपलं
आता वेळ लई झालाय, नाव बिव घेण्यात आता सगळ्यांत वेळ घालवत नाही. पहिल्यांदा उमेदवारांनी चला पुढे या, सगळ्यांनी हात वर करा आणि नमस्कार करून वर.
या ठिकाणी जिल्हा परिषदेचे वाळवा गटाचे उमेदवार आहेत संताजी रघुनाथ मेटकरी, यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. 81 वाळवा पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत प्राची राहुल अहिर, यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. 82 पडववाडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत रुपाली श्रीकृष्ण पाटील, यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. हे आपले महायुतीचे सर्व उमेदवार आहेत. यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करा. धन्यवाद. भाऊ बोला, बोला.
आजच्या या प्रचार सभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावरील सर्वच प्रमुख मतदार बंधू, सर्व कार्यकर्ते, माझ्या लाडक्या बहिणी, खऱ्या अर्थानं हे 9-10 दिवस झाले इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शन एका शेवटच्या टप्प्यावर गेलेले. परवा दिवशी याचं मतदान आहे. गावामध्ये असेल, भागामध्ये असेल, ज्या वेळेला आपण सत्तेबरोबर असतो तर सत्तेचे रिपोर्ट असतात. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला आज समजावून सांगतो. सत्तेमध्ये पोलीस रिपोर्ट पण असतो. त्यामध्ये आपले हे दोन्ही उमेदवार आणि जिल्हा परिषद सदस्यासहित तिन्ही उमेदवार मोठ्या ताकदीनं निवडून आलेले आहेत. सत्तेतल्या माणसांना हे रिपोर्ट येत असतात. याच्या अगोदर आघाडी होती, आपण लढत होतो, प्रत्येकाला त्रास होत होता, शासकीय ऑफिसमध्ये त्रास होत होता, तरी सुद्धा सर्वसामान्य माणसं एकत्र येऊन लढायची भूमिका घेत होती आणि आपले तीनच उमेदवार आपण प्रत्येक वेळेला निवडून देत होतो. आपले एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती एवढ्याच असायच्या, पण सत्तेबरोबर गेल्यानंतर शिवसेनेमार्फत आपण 5 सीटा घेतल्या होत्या, त्यामधल्या 4 पंचायत समिती आणि आता 2 जिल्हा परिषद घेतोय आणि या सगळ्या मोठ्या ताकदीनं निवडून येणार आहे. शिंदे साहेबांनी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपण कधीही कुणाबरोबरही ऍडजस्ट होत नाही. शिंदे साहेबांच्या बरोबरच इतक्या काय ऍडजस्ट झालो तर त्यांचा कधीही कामाशिवाय विषय नसतो. कोणतरी बोलत असतं, ह्यांच्यावर गेले, त्यांच्यावर गेले, विचार बदलले, अजिबात नाही. विचार हे रक्तात असतात, विचार कधीही बदलले जात नसतात. खऱ्या अर्थानं इथं येणं, शिंदे साहेब जिल्हा परिषदच्या इलेक्शनसाठी इथं आले नाहीत, इथं का आले तर ह्या वाळवा तालुक्याचा विकास करायचा आहे, कामं इथं आणायचे आहेत म्हणून आले. इलेक्शनला त्यांना इथं यायची गरज नाही किंवा इथली कोण इतकी मोठी नाहीत की शिंदे साहेब इथं आले पाहिजे. 50-50 आमदार घेऊन एका बाजूला जाणारा माणूस ते किरकोळ इथल्या आमदारासाठी याची त्यांना गरज नाही. खऱ्या अर्थानं आपल्यावर अतिशय प्रेम आणि विश्वास त्यांचा आहे म्हणून आले. उदय सामंत साहेबांच्याकडे एखादा प्रस्ताव मी घेऊन गेलो, MIDC इथं मंजूर करायचे म्हणून सांगितलं. लगेच बैठक आम्ही खासदारांची त्यांनी बैठक लावली आणि मंत्रालयामध्ये बैठक लावली आणि त्या ठिकाणी मी डायरेक्ट मुद्द्यावर आलोय, सगळं प्रोसिजरनं बोलत नाही, मी मुद्दाम सांगतोय वेळ कमी आहे म्हणून. तर त्या ठिकाणी बैठक लावल्यानंतर इथले कलेक्टर, वेगवेगळे अधिकारी MIDCच्या मीटिंगवर ऑनलाईन सगळे आले, प्रमुख MIDCच्या संदर्भात आली आणि त्यांनी कायमचं अधिकारी म्हणलं की निगेटिव्ह माइंडेड असतात, त्यांनी कायमचं सांगितलं की इथं जमिनीला धर नाही साहेब, इथं होत नाही. उदय सामंत साहेबांचं वाक्य सांगतो तुम्हाला, आम्ही पाण्यातून रस्ते येतोय, गौरवला मला MIDC द्यायचे, रिपोर्ट पॉझिटिव्ह आला पाहिजे. शिवसेनेची ही पद्धत आहे. ह्याच्यात कुणाला आठवत असेल नसेल, लगेच दुसऱ्या दिवशीचा गॅप होता आणि जयंत पाटील गेले तिकडे भेटायला गेले आणि बातम्या पण पेपरला टीव्हीला आल्या असतील की एकत्र बैठक वगैरे, कुणाला आठवत असेल जुना आता तर कळेल तुम्हाला. तर त्यावेळेला सांगायला गेले होते, माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही अशी MIDC देऊ नका आणि मला विचार घेतल्याशिवाय तसं काही करू नका. शिवसेनेचे मंत्री काय सांगतात, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला शब्द दिला आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभा आहे, त्यामुळे ती MIDC होणारच. ही भूमिका दुसऱ्या कुठल्याही पक्षात झाली नसती. मी ही का सांगतोय, जे जे आपल्याला शब्द देतात ते पाळले जातात. तिथं स्टँडचा दिला असेल, तिथं अधिकारी आले, सर्वे झाला, ती महाराष्ट्र शासनाची जागा परिवहन खात्याच्या नावावर वर्ग केली आणि तिथे आता निधी येतोय. पूल आहे, रस्ते आहेत, गटर आहे, विकास मोठा आहे. ह्या गावातून जो मेन रोड गेलाय सगळ्यात मोठं हे काम आहे. त्या गावातून मेन रोड जाताना सुद्धा आता अडवला कोणी, त्यांचं नाव घ्यायला नको, आता अडवला कोणी माहित आहे सगळ्यांना, पण गावातून मोठे ज्यावेळी दळणवळण होतं, रस्ते जातात, त्यावेळेला त्या गावाचं शहराच्या दिशेने वाटचाल चालू असते. आपण अजून गटर नालं ह्याच्यातून बाहेर पडलो पाहिजे. आपल्या तालुक्याचं गाव म्हणून आपलं बघितलं पाहिजे आणि ह्या गावाकडे नगरपालिका आणि शहराच्या दिशेनं आपण ओरडलं पाहिजे, तरच तरुण पिढी भविष्यातली रोजगार निर्मिती असेल, शहराच्या दिशेने वाटचाल असेल ती होईल. अजून सुद्धा आपण कुठंतरी माझ्या गटार अडवल्या, माझं ही काम अडवलंय, मी दाखल्या उतार्यात आहे, आता बस त्या विचारातून आपण पुढं कुठेतरी जाऊया.
इथं उपमुख्यमंत्री येतात आणि पाहिजे ते आपल्याला होय म्हणतात, ह्याचा अर्थ तुमची किंमत लय मोठी आहे हे तुम्ही पहिल्यांदा ओळखून जा. तुमची सर्वांची ताकद माझ्या पाठीशी आहे म्हणून मी काहीतरी करायला लागलो. गावामध्ये इतके लोक आपल्यावर विश्वास ठेवून आहेत, तरुण मुलं आपल्यावर विश्वास ठेवून आहेत, आपले उमेदवार अतिशय तरुण आहेत. एवढं सगळं असताना आमची जबाबदारी असते की ह्या सगळ्यांचा विश्वास आता कुठं मोठी नाही पाहिजे. जे जे शब्द आपण दिल्यात ते पाळले पाहिजेत. आपल्या उमेदवारांच्याकडे जर तुम्ही बघितलं तर तिन्ही चेहरे तरुण आहेत, पहिल्यांदाच मागाय मतं आल्या. तुम्ही तरुणांना वाव दिला, नवीन माणसाला वाव दिला तर त्याला सुद्धा अंगात काहीतरी असतं, बाबा मला चान्स दिलाय, मला 5 वर्षात काहीतरी करून दाखवायचं आहे. जुनी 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 मतं देऊन देऊन कंटाळा नाही का येत? आणि त्यांना पण माहित आहे आम्हीच निवडून येतो हाय ते आणि हाय ते हाय ते हाय ते बास की आता बदल झाला पाहिजे आपल्या. ते का बदलायची वेळ आल्या की आपण शहराच्या दिशेने निघालोय, मोठी वाटचाल आहे आणि व्हिजन एक काहीतरी मोठं ठेवलं पाहिजे. आचारसंहितेमुळे लाडक्या बहिणींचे हप्ते 2 दिवस थांबल्यात. आचारसंहिता संपल्या संपल्या हप्ते येतील, सगळ्या लाडक्या बहिणींना 2-3 महिन्याचे राहिलेले हप्ते मिळून जातील. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सगळ्या बहिणींनी मात्र भाऊ मानले. प्रत्येक जण आमचा उमेदवार गेला की म्हणायच्या बहिणी की मला माझ्या सख्या भावानं सुद्धा कधी अशी महिन्याला पैसे पाठवत नाही, पण शिंदे साहेबांचे पैसे माझ्या खात्यावर येतात आणि मी काही झालो तरी मी बदलणार नाही. सगळ्यात मोठी आपल्याला लाडक्या बहिणींची साथ आहे, लक्षात ठेवा. वाळव्यात विकास कामं आता मस्त यादी आहे माझ्याजवळ, इतके मोठमोठी कामं आहेत. आणि ते सगळं तुम्हाला एक सांगतो, आता विकास कामावर पण बोलतो. पडववाडी, मसुचीवाडी 2-4 ठिकाणी रस्ते ठेवलं नाहीत, गटारे ठेवल्या नाहीत, सगळी कामं केली सरपंचांनी. सरपंच पण तरुण निवडून दिले होते, सरपंच तरुण निवडून दिले होते म्हटल्यावर त्या गावात एक रस्ता सुद्धा माणसांनी ठेवला नाही. सगळी कामं कोट्यावधी रुपये आणले आणि ती सगळी कामं त्या त्या ठिकाणी केली. मी सुद्धा सरपंच असताना मला सुद्धा वाटायचं पहिल्यांदा विकास केला की मतं मिळत्यात, खरंच वाटायचं. मी सगळा येईल तो निधी हराव केला, हरावला एक रस्ता ठेवला नाही, कोटावर पण सगळे कॉन्क्रिटीकरण केले आणि म्हटलं आता पूर्ण ज्या ज्या ठिकाणी विकास करेल तिथली मतं आपल्याला दाबून मिळणार. पण ज्या ज्या ठिकाणी विकास झाला त्या त्या ठिकाणी घोटाळा झाला. मी का तुम्हाला म्हणतोय, आपले कार्यकर्ते, आपले सहकारी आणि आपल्या गावासाठी प्रामाणिकपणे आपण काम करायचं आहे. फक्त विकासाचं विजन घेऊन आपण पुढे जात असताना तुमची प्रामाणिक साथ असणं गरजेचं असतं. नाहीतर जिथं चांगलं काम होईल, विकास होईल तिथंच अडचणी असं नको सारू. एक यादी आता कुठेतरी मगाशी मी पत्रक एक वाचलं, गावातल्या किती कामांना खोडा.
म्हणजे एक यादी अशी निघल्या, त्या सगळ्या कामांना अडचणी, कुठं अडवलंय, कुठं काय केलंय, ही आता बरोबर नाही. ह्या माइंडसेटमधनं आपण बाहेर गेलं पाहिजे. म्हणजे गरीब माणसानं प्रत्येक कामाला माझ्याकडे आलं पाहिजे, दाखल्या उतारायला माझ्याकडे आलं पाहिजे, ह्या विचारातून आपण जास्त पुढे गेलं पाहिजे. आपले उमेदवार ओबीसी समाजातला एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीशी आपण उभा राहिलं पाहिजे. आता आपण राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्र पवार साहेब, त्यांनी चांगला विचार केला, पण त्यांच्या विचाराला तिलांजली द्यायचं काम इथल्या आमदारांनी केलं. एक तुम्हाला बातमी दाखवतो, हे बघा.
महत्वाची बातमी, निवडणुकीमध्ये मूळ ओबीसी उमेदवारांना संधी द्या असं शरद पवारांनी म्हटलंय. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये पवारांच्या आमदार आणि खासदारांना या सूचना आहेत. मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाही.
हे कुणाचं आहे? पवार साहेबांनी सांगितलं त्यांच्या बैठकीमध्ये, आणि त्यांच्या आमदारांनी इथे येऊन काय केलं? मुळामध्ये आपले पक्ष प्रमुख, पार्टी प्रमुख ज्या वेळेला सांगतात मूळ ओबीसींना तुम्ही उमेदवारी दिली पाहिजे, दाखले उतारे कुणबीचे आमच्याकडे नाहीत का? आहेत की आमच्याकडे सुद्धा, पण ते आर्थिक उन्नतीसाठी असतात, आपल्या नोकरीसाठी असतात, ते ओबीसींचा हक्क हिरावून घेण्यासाठी नसतात. एक बिचारा गरीब कार्यकर्ता 5-6 महिने पळत होता, त्याला काही शब्द दिले होते, त्याला ऐन वेळेला एका दिवसामध्ये थांबवला आणि मग मोठं नाव काढलं गेलं. म्हणजे ओबीसींना थांबवायचं आणि मोठं नाव काढून अचानक गावावर लादायचं हे अतिशय चुकीचा प्रकार आहे. पार्टीला सुद्धा विचारात घेतलं नाही. पार्टीला, पक्षाला विचारात घ्यायचं असतं. काय काय कुटुंबांनी पक्षासाठी, पार्टीसाठी आपली वाट लावून घेतलेली असते, पूर्ण कुटुंबाचं नुकसान करून घेतलेलं असतं. पण ही लाभार्थी सगळ्या पार्ट्यांशी संबंध ठेवून येईल ती पद आपल्याच घरात, ही अतिशय चुकीची भूमिका आहे. हे बघा, नवीन चिठ्ठी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अतिशय दुःखद घटना होती. अजितदादांचा ज्यावेळी विमानामध्ये अंत्यविधी झाला त्यावेळी आपण एका मिनिटात या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली आणि आपण लगेच प्रचार थांबवला. ह्या गोष्टी निवडणुकीपेक्षा मोठ्या, म्हणजे त्यांच्यापेक्षा निवडणुका हे मोठं नाही, लगेच जागा प्रचार थांबवला. पण त्यांनी प्रचार तो तसाच चालू ठेवला होता. विचारात भिन्नता असते हे मी तुम्हाला सांगतो. बरं झालं आठवण करून दिली. ही कामाची पद्धत. मी कुठं होतो? ओबीसी मध्ये.
ही आपले सर्व कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे लढतात. ह्या मतदारसंघामध्ये, पलीकडल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगले तरुण आपण उभा केल्यात. दोन्ही ठिकाणचे उमेदवार मोठ्या ताकदीनं निवडून येणार आहेत. संताजी इतका धडपडतोय, पहाटेपासून पळतोय, त्याला तुम्ही जर निवडून दिलं तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दिलेल्या संधीचं तो सोनं करेलच, पण त्याच्या मागं कोट्यावधी रुपये मी मंत्र्यांच्या पासून आणून देईन. त्याच्या हाताला इतकं काम देईन, बसून देणार नाही त्याला. पण त्याच्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे निवडून दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ह्या गावामध्ये आता बरीचशी जी आले कामाची वाचायचं झालं तर त्या गावामध्ये जर बघितलं तर आता विकासाची मोठी यादी आहे. विकासावर बऱ्याच गोष्टी, सगळ्याच गोष्टी सगळेच जण बोलल्या, पण खऱ्या अर्थानं मी एक सांगतो की आता एक सर्वांना संधी आलेली आहे. आपल्या गावामध्ये जर बदल घडला, निश्चितपणे दिल्लीमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल आणि आपल्या इथं सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जर शिवसेनेची सत्ता तुम्ही तुमच्या ताकदीनं आली तर ह्या भागाला दोन्ही जिल्हा परिषद गटाला कोट्यावधी रुपये मी आणून देणारच आणि सगळे पानंद रस्ते गावातले एकही ठेवणार नाही, एकही. इतका मोठा निधी इथं आणणार. कोणताही शिवसेनेचा मंत्री असेल, आमदार असेल, आपलं पत्र गेलं की ते नाकारलं जात नाही. मी स्वतः जाऊन जर एखाद्या मंत्र्यांना भेटलो तर तिथं नाही हा शब्द नसतो. त्यामुळं तुम्ही वर्ण खालीपर्यंत सत्ता तर आपले, त्यामुळं कोणत्याही गोष्टीला न घाबरता तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे धनुष्यबाणाला तिन्ही, हा तो एक विषय राहिला, तिन्ही ठिकाणी मतदान झालं पाहिजे. आता आपल्यातले उमेदवार एक दोन कोणतरी मगाशी माणसं म्हणली एक एक मत मागायला लागल्यात आणि आपल्या माणसांना काय वाटतं, एक मत वागत्यात म्हणजे अडचणी आहेत, हे आहेत, तसं काय नसतं. तुम्हाला खरं सांगतो, ते कॅल्क्युलेशन आहे. आपली आपली पडत्यात, तिकडली तिकडली पडत्यात आणि जी आपली घर आहेत, आता आपल्या घरातले बऱ्याच ठिकाणी संबंध आतनं बाहेरनं ठेवलेत ना त्यानं, मग तिथं जाऊन एक एक मत मागायचं, माझ्या पुरतं द्या, माझ्या पुरतं द्या आणि ह्या वेळेपुरतं द्या. मग आपली माणसं चेहरा बघून जाऊन द्या एखादं बिचारायला, अजिबात नाही चालणार. आता व्यवस्थितच बदल झाला पाहिजे. तरुण मुलं यायला लागल्यात आणि नवीन दिशेनं गाव कुठेतरी नेऊया. हे सगळं कॅल्क्युलेशन आहे, हे लक्षात तुमच्या आलं पाहिजे.
मला परवा कोणतरी म्हणलं, शिंदे साहेब आल्यात, हे मुद्दे सांगा, ते मुद्दे सांगा. हिंची हद्द लईत लई इथं पंचायत समिती पाहतो आणि ग्राम तलाठी किंवा ग्रामसेवक ह्यासने वळखणार. शिंदे साहेबांच्या पशी कुठं नाव घेऊ म्हटलं, खरं बी आहे का? <laughs> म्हणजे एक काय आहे, आपली विचारसरणी बदलायची वेळ आल्या. सर्वसामान्य जनतेला गावाला पाहिजे तितका निधी द्यायचा असेल आणि 2 वर्षात मी पुढले आपण म्हणत नाही, ग्रामपंचायत म्हणून पुढली आपली निवडणूक असणार नाही, पुढली नगरपालिका म्हणून निवडणूक असणार. आपला प्रत्येक कार्यकर्ता नगरसेवक म्हणून उभा राहणार. किंवा माझा आज शब्द आहे तुम्हाला की पुढले इलेक्शन हे नगरसेवक म्हणून आपले असणार सगळे. आणि नगरपालिका झाली, MIDC होतंय, स्टँड होतंय, गावातले सगळे रस्ते कटाकट करायचे. विकास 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 एकदा तुम्ही कंटाळला पाहिजे. ही कामं ती कामं रोज उठलं की ते ऐकायचं नाही. आता माझी गटार थांबले, माझे पाणी येत नाही, माझं ही येत नाही, या सगळ्यातनं पलीकडे होऊया आता. नाही तर आयुष्यभर प्रश्न आहेतच. आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला काही कमी पडत नाही, काय काळजी करू नका. आणि KYC कुणाकुणाच्या नाहीत ना, ते आता ऑफिसमधनं चालू केलंय बघा. म्हणजे कुणाकुणाच्या KYC नाहीत, कुणाला पैसे याची अडचण आहे, ते सुद्धा पूर्ण होत आहे. मंत्रालयात पुढे तिथे एक बाळासाहेब भवन म्हणून आहे, जे शिवसेनेचं मेन ऑफिस आहे, तिथनं ह्या सगळ्या दुरुस्त्या मुंबईतनं केल्या जातात. तुमचा सगळा गट्टा घेऊन जातो, माझ्याबरोबर कोण कोण असतात हे राजूका काही डॉक्टर असते, ती फाईल घेऊन जातो आणि तिथनं पाहिजे त्याच्यावर सह्या आणतो. डायरेक्ट मुंबईतनं कामं. तिथं बीडीओ पशी जावा, तहसीलदार अडवतोय, शोक दमवतोय, अजिबात नाही. त्या पलीकडे जाऊन आता आपण विचार करूया, गावासाठी मोठा निधी पण आणूया आणि ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये गावाचा कायापालट झालेला तुम्हाला दिसेल. ह्यासाठी तुम्ही ही निवडणूक, मी स्वतः उमेदवार आहे म्हणून धनुष्यबाणाला मतदान करायचं. तिन्ही उमेदवार आपले चांगल्या ताकदीनं निवडून द्यायचे आहेत. आणि आता जर तुम्ही चुकीची एखादी भूमिका घेतली तर का आपल्याला माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आणि अशी माणसं कुठल्याही पार्टीची, पक्षाशी, नेत्याशी प्रामाणिक नसतात. ही दोन्ही गटाचे लाभार्थी असतात, आपल्याकडे येतात, आपल्यापासून घेतात, तिकडे जातात, तिकडनं घेतात. पार्टीतले प्रमुख असतात, त्यांनी नुकसान करून घेतलेलं असतं पार्टी उभा करण्यासाठी, कुटुंबाची वाट लावून घेतलेली असते. पण ही अशी माणसं असतात, ते इकडं पण येतात, आम्हाला काय मिळतंय, तिकडं पण जातात, आम्हाला काय मिळतंय. दोन्हीकडे आतनं बाहेरनं संबंध असतात. प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, चुकी अजिबात करायची नाही. आणि आज मत तुम्ही द्या आणि एक महिन्यानं सांगा की आपले हे तिन्ही उमेदवार हे आहेत बावचीतले आहेत. मागं एकच आपले जिल्हा परिषदला उमेदवार आले, काकी आले तर मी सभापती केलं आणि आता दोन आले तर मी काय करेन बरं का. म्हणजे जिल्हा परिषद हिता आनंद आला तुमच्या, काळजी करू नका. त्यामुळं जितकं ताकदीनं प्रत्येक कुटुंबापर्यंत जाणं. आता मला फोन यायला लागल्यात मगाशी, तुमची सभा चालू आहे तर इथं कोण फिरतंय तिथं कोण फिरतंय, आता काही फरक पडत नाही. माझे फोन तेच चालू होते, ह्या गल्लीत फिरायला लागले, त्या गल्लीत फिरायला लागले, ते दिवस गेले. आता तुम्ही गावानं आणि सर्व तरुणांनी एक निर्णय घेतलाय की आता बदल घडवायचा आहे. त्यामुळं निश्चितपणे ही निवडणूक आपली आपली स्वतः उमेदवार आहे म्हणून करा, जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून द्या आणि येणाऱ्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला निश्चित या गावाची कायापालट झालेली दिसेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर हुतात्मा संकुलनाचे नेते आदरणीय वैभव नायकवडी आपलं मनोगत व्यक्त करते.
वेळ खरं 10 पर्यंतची आहे निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे. पोलीस तर 10 पर्यंतची वेळ आहे, पण पोलीस स्टेशन आपल्याला 9:30 दिले. पद्मभूषण नागनाथ अण्णा, हुतात्मा किसन अहिर. माझ्या आधीच्या वक्त्यांनी या निवडणुकीच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये सगळी माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. खरं एकूण जर बघितलं तर केंद्रामध्ये महायुतीचं भाजप आणि मित्र पक्षांचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं भाजप आणखी मित्र पक्षांचं सरकार आहे आणि त्याच पद्धतीनं जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये या पार्टीचं मेजॉरिटी जर झाली तर निश्चितपणानं आपल्या निवडून दिलेल्या उमेदवारांना मोठी संधी आहे. आपल्या तालुक्यामध्ये दोन मतदारसंघ मुख्यत्वे करून वाळवा आणि बावची हे मतदारसंघ शिवसेनेसाठी दिले गेले आणि दोन्ही मतदारसंघामधली परिस्थिती अत्यंत चांगली आहे. अगदी जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा या ठिकाणी आपल्या समोर आले होते. त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राची दिशा सांगितली. विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर शेतकरी असतील, महिला असतील, तरुण असतील, या सगळ्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून ज्या भूमिका राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून पार पाडतंय याचंही त्यांनी विवेचन केलं. खरं आपल्या समोर हा जो एक म्हणजे प्रत्येक घरामध्ये जे जे कामकाज केलेलं आहे या संदर्भातले पेपर जे आहेत प्रत्येक घरामध्ये दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये मोफत सोय, मोफत शिक्षण या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. बऱ्याच वेळेला कुवत असताना सुद्धा आर्थिक अडचणीमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. त्याचबरोबर पीएम किसान योजना आहे, या शेतीच्या अनुषंगाने मदत करणाऱ्या आहेत, केंद्र सरकारच्या ह्या योजना आहेत, नमो शेतकरी सन्मान योजना आहेत, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील कर्ज योजना आहे. खरं आपल्याला सुद्धा कल्पना असेल की हुतात्मा बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्जदारांना महाराष्ट्रामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकानं आपल्या बँकेनं वाटप केल्यामुळं त्यामध्ये या मंडळाचे अध्यक्ष त्यांच्या हस्ते बँकेच्या सुद्धा अधिकाऱ्यांचा सत्कार झाला. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज, आता 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंप धारकांना वीज बिलातून सुद्धा सुटका आहे. अशा अनेक योजना आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, त्याचबरोबर लाडक्या बहिणीने तर अक्षरशः राज्याचं राजकारण बदललं आणि त्यामुळं आमचे सहकारी मंडळी ज्या वेळेला प्रचाराच्या निमित्तानं जातात त्यावेळेला त्यांच्या रिॲक्शन ज्या आहेत त्या सुद्धा पोहोचतात. तेव्हा लाडक्या बहिणींच्या संदर्भामधल्या योजना आणि महिलांनी पाठिंबा द्यायचा ही भूमिका जी घेतलेली आहे हे खूप मोठं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आमदार जास्तीत जास्त निवडून आले. त्याचबरोबर ज्या महापालिका नगरपालिका झाल्या त्यामध्ये नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आले, मेजॉरिटी त्यामुळे झाली. आणि तीच भूमिका आत्ताची राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या ठिकाणी निवडणूक आहेत त्या ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपल्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या गावाच्या, आता मगाशी गौरवने सांगितलं की आता गटर आणि रस्ता ह्याच बरोबर मोठे रस्ते, त्याचबरोबर MIDC आणि दळणवळणाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी स्टँड, खरं खूप वर्षांपासूनच्या या मागण्या आणि त्या सुद्धा परवा शिंदे साहेबांनी तिथं स्टेजवरून सांगितलं. आणि शिवसेनेकडं उद्योग खातं आहे, MIDCचा निर्णय हा उदय सामंत घेणार आहे. उदय सामंतांचं सुद्धा आपल्या नातं अत्यंत जिव्हाळ्याचं. मी ज्या प्रिन्स शिवाजी मराठा संस्थेमध्ये शिकलो त्या संस्थेचे ते पण माझे विद्यार्थी आहेत आणि अत्यंत सकारात्मक त्यांची भूमिका असते. त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय म्हणजे हे काम झाल्याच जमा आहे आणि स्टँडचं सुद्धा कामकाज हे झाल्याच जमा आहे. खरं एकूण जर बघितलं तर वाळव्याच्या विकासाचं, वाळव्याच्या एकूण जे स्थान आहे ते राज्याच्या आणि देशाच्या नकाशावरती नेण्याचं काम पद्मभूषण नागनाथ अण्णांनी नेलं, त्यांच्या सहकार्याने नेलं. जो पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसनाईर सहकारी साखर कारखाना या कारखान्याच्या माध्यमातून या भागातील वाळव्यातील शेतकरी कामगार यांच्या विकासाच्या दृष्टीनं पाऊल पडलं. हुतात्मा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मग हुतात्मा दूध संघाला, हुतात्मा बँक आपण काढली, हुतात्मा बाजार आला, या संस्थांच्या माध्यमातून आपल्या दैनंदिन गरजा भागवण्याच्या दृष्टीनं वाळव्याचं अर्थकारण आणि वाळव्याच्या परिसराचं अर्थकारण सुधारण्याच्या दृष्टीनं खूप मोठी मदत झाली आहे. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षणापासून PG पर्यंत शैक्षणिक काम आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे. मुश्रीफ साहेब त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आलं आणि त्यांच्या सहकार्यामधून आपण किसान शिक्षण संस्थेच्या माध्यमातून डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, GNM असेल, हे कोर्सेस, नर्सिंगचे कोर्सेस सुरू केले, फार्मसीचे कोर्सेस केले सुरू. आणि शासनाच्या ह्या ज्या योजना आहेत त्यामधून.